शेतकरी मित्रांनो, प्लॉट व्हिजिट करत असताना एका शेतकरी मित्राच्या प्लॉटवर येत असताना तर आम्ही हे जे काय पाते बघितले तर त्यामध्ये बरेचसे पाते आम्हाला असे आढळून आले आहेत. हे जे काय आहे तर हे बोंडाळीचा प्रादुर्भाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर फवारणी करणं गरजेचं आहे. सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो किंवा delegate, emamectin benzoate plus Profex super किंवा कोराजन, एक्सपोनस, बाहेरचे वायगो या पैकी एका औषधाची फवारणी कपाशी पिकावर करणं त्याच ठिकाणी गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या प्लॉटवर असे हे जे काही पाते आहे हे असे पाहू शकता आणि त्याची फवारणी करू शकता. सांगितलेल्या औषधाची माहिती आवडली असल्यास जय किसान शेती सेवा या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो, सबस्क्राईब करा, शेअर करा.